नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तोंडावर तरुणीने स्कार्फ बांधला आणि ती लिफ्टमध्ये शिरली, पण त्यानंतर मात्र जे काही घडलं ते अतिशय भयानक घडलं. हिंजवडीतील अभियंता तरुणीचा उडी मारण्यापूर्वीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पण नेमकं हे प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने घडलेलं आहे हे सगळं काही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच आपल्या CM Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुण्यातील हिंजवडी परिसरामधील एका 26 वर्षीय IT अभियंता तरुणीने सॉरी, मला माफ करा, मी हे स्वइच्छेने करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपली आहे, अशी चिठ्ठी लिहून 13व्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 31 मेच्या पहाटेच्या सुमारास घडली आहे. हिंजवडी येथील the crown green सोसायटीच्या 13व्या मजल्यावरून उडी घेत अभिलाषा भाऊसाहेब कोतबिरे या 26 वर्षीय तरुणीने आपलं जीवन संपवलेलं आहे. या घटनेबाबत पोलिसांनी नेमकं काय माहिती दिली आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हिंजवडी येथील the crown green सोसायटीमध्ये 31 मे रोजी अभिलाषा भाऊसाहेब कोथंबिरे नावाची IT अभियंता तरुणीने उडी मारून जीव दिला. तिचं वय 26 वर्षे इतकं होतं. या तरुणीने 13व्या मजल्यावरून उडी मारून आपलं जीवन संपवल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं. या तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट देखील लिहून ठेवली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. सुसाईड नोटमध्ये तिने आपल्या आईवडिलांची माफी मागितली आहे. तिच्या मित्रमैत्रिणींची देखील माफी मागितली आहे. आयुष्य जगून झालं आहे असं लिहून तिने आपलं जीवन संपवलं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आता आत्महत्येपूर्वीचा व्हिडिओ देखील झपाट्याने व्हायरल होत आहे. अभिलाषाचा आत्महत्येपूर्वीचा व्हिडिओ समोर आल्यामुळे प्रत्येक ठिकाणी खळबळ उडाली आहे. 4 वाजून 42 मिनिटांनी ती लिफ्टमध्ये येते. त्यानंतर लिफ्टचं बटन दाबून ती अगदी शांतपणे लिफ्टला टेकून उभी राहिलेली दिसते. तिने त्यामध्ये स्कार्फ बांधलेला दिसत आहे. त्यानंतर लिफ्ट 13व्या मजल्यावर आल्यावर ती लिफ्टमधून बाहेर पडते. हा अभिलाषाचा आत्महत्येपूर्वीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिलाषा घटनेच्या दिवशी पहाटे 4:30च्या सुमारास दुचाकीने सोसायटीच्या आवारात आली. लिफ्टने 13व्या मजल्यावरती गेली. पहाटे 4 वाजून 42च्या सुमारास 42 मिनिटांच्या सुमारास तिने आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. अभिलाषाच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावरील महत्त्वाच्या अवयवांना गंभीर इजा झाल्याचं सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद केली असून या घटनेत कोणत्याही प्रकारचा घातपात अथवा संशयास्पद काहीही आढळून आले नसल्याचे म्हटले आहे.
प्राथमिकदृष्ट्या तिने नैराश्यातून आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. तिच्या खोलीची झाडाझडती घेतली असता एक तिने लिहिलेली सुसाईड नोट देखील सापडली. त्यावर सॉरी, मला माफ करा, हे मी स्व इच्छेने करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपली आहे असं देखील लिहिलेलं आहे. याबाबत अधिक तपास देखील अजून सुरू आहे. अभिलाषाच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावरील महत्त्वाच्या अवयवांना गंभीर इजा झाल्याचं देखील म्हटलं आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद केलेली आहे. अभिलाषा हिच्यासोबत राहत असलेल्या तिच्या मैत्रिणीशी पोलिसांनी संपर्क साधला असता तिने दिलेल्या माहितीनुसार अभिलाषा रात्री 1 वाजेपर्यंत रूममध्ये होती. त्यानंतर मी सकाळी 5 वाजता उठले असता ती रूममध्ये दिसली नाही. त्यावेळी बाथरूमच्या भिंतीवर रक्ताचे पुसट डाग दिसले, परंतु त्याबाबत लक्षात आले नाही. त्यानंतर मी पुन्हा सकाळी 10 वाजता उठले असता अभिलाषा रूममध्ये नव्हती. त्यामुळे तिच्याशी संपर्क करत होते, परंतु तिचा फोन बंद येत होता. काही वेळाने पोलिसांकडून मला या घटनेबाबत समजले. त्यानंतर आम्ही पुन्हा रूमची पाहणी केली असता अभिलाषाच्या बेडवर नॅपकिन व इनरवर रक्ताचे डाग दिसून आले, असे अभिलाषाच्या मैत्रिणीने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तिच्या रूमची पाहणी केली असता अभिलाषा हिने सुसाईड नोट देखील लिहिलेली होती आणि ती देखील सापडली. त्यानंतर रक्ताचे डाग असलेले नॅपकिन, इनर, उशीचे कव्हर व मोबाईल पोलिसांनी जप्त केलेला आहे. तिने चिठ्ठीत लिहिलेल्या मजकुराप्रमाणे तिने नैराश्यातून आत्महत्या केली असल्याची दाट शक्यता असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. तरीही याबाबत अजून तपास पोलिसांचा सुरू आहे. तर या घटनेबाबत नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.